आणि बुद्धीचा निश्चय झाल्याशिवाय विवेक वैराग्य षटसंपत्ती आणि मुमुक्षुत्व ब्रह्मज्ञानाचे चार स्तंभ आहेत, चार सूत्र आहेत. पहिला विवेक, सार काय असार काय, शाश्वत काय नाशवंत काय, सारासार विवेक. जीवनमुक्ती धर्मग्रंथ प्रत्येक साधकांनी वाचनीय, चिंतनीय, अवलोकनीय आहे. प्रासादिक धर्मग्रंथ आहे. वैराग्य विचाराशिवाय वैराग्य नाही, विचारा वाचून वैराग्य नाही, वैराग्य वाचून साधन संपत्ती नाही, साधन संपत्तीशिवाय मुमुक्षुत्व नाही, मुमुक्षुत्वाशिवाय ब्रह्मज्ञान प्राप्ती होणार नाही. आणि मुमुक्षुत्व जागृत असल्याशिवाय सद्गुरु दर्शन नाही, सद्गुरूंची कृपा नाही, सत्संग नाही, महापुरुषांचा आश्रय नाही, महापुरुषांची कृपादृष्टी, कृपा आशीर्वाद प्राप्त होणार नाही, ब्रह्मदर्शन होणार नाही, जीवनमुक्त अवस्था प्राप्त होणार नाही, परब्रह्माची प्राप्ती होणार नाही. दया जे विहित त्याची ईश्वराची मनोगत नाही, म्हणून केली आणि भ्रांत सापडेची तो ऐसी कर्म साम्यदशा होय तेथ वीरेशा श्री गुरु अपैसा भेटेची गा परी ह्याची आत्मसिद्धी जो कोणी भाग्यनिधी श्री गुरु कृपा लब्धी काळी पावे. श्री गुरूंची कृपा कधी प्राप्त होते? तर श्री गुरूंच्या कृपेने केवल ज्ञान कधी प्राप्त होतं? केवल दर्शन, केवल ज्ञान, केवल चारित्र्य आणि जीवनमुक्त अवस्था. केवल ज्ञान, केवल दर्शन, केवल चारित्र्य, ब्रह्म साक्षात्कार. आणि सद्गुरूंची कृपा जीवावर कधी प्राप्त होते? आत्मसिद्धी, ब्रह्मसिद्धी, ब्रह्मविद्या आहे. ब्रह्मविद्या पारंगत श्रोत्री व ब्रह्मनिष्ठ सद्गुरु देव असतात आणि गुरुसेवेने जीवन मुक्त अवस्था प्राप्त होत असते, ब्रह्मदर्शन घडत असतं. म्हणून ब्रह्मणो ब्रह्मकृत ब्रह्म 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 विवर्धना ब्रह्मविद ब्रह्मज्ञो ब्रह्मी ब्राह्मणो ब्रह्मप्रिया. ब्राह्मणाची सेवा गोपालकृष्णांनी केली, गोपालन गोमातेची सेवा गोपालकृष्णांनी केली. श्रावण शुद्ध श्रावण कृष्ण पक्ष शके एकोणीसशे शेहेचाळीस क्रोधीनाम संवत्सर शालिवान स्वस्ती श्री मनरूप शालिवान शके एकोणीसशे शेहेचाळीस इसवी सन दोन हजार चोवीस साल श्रावण कृष्ण पक्ष सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस साल, वीस चोवीस इसवी सन वीस चोवीस साल, श्रावण महिन्यामधील चौथा सोमवार, श्रावण कृष्ण अष्टमी, पहाटे तीन वाजून एक्केचाळीस मिनिटांनी श्रावण कृष्ण अष्टमीला प्रारंभ होत आहे. गोकुळ अष्टमी, श्रीकृष्ण जन्माष्टमी, उपवास करा. मध्यरात्री बारा वाजून एक मिनिटांनी गोपाल कृष्ण भगवंताची पूजा करावी. बारा एक ते बारा चव्वेचाळीस चव्वेचाळीस मिनिटाचा कृष्ण जन्माचा मध्यरात्रीचा पुण्यपर्वकाळ आहे सव्वीस ऑगस्टला आणि सत्तावीस ऑगस्टच्या सुरुवातीचा मध्यरात्री बारा वाजून एक मिनिटांनी पूजेचा कालावधी मुहूर्त चालू होतो. बारा चव्वेचाळीसपर्यंत पू पूजा पूर्ण झाली पाहिजे. कृष्ण भगवंताची जन्माष्टमी आहे. कृष्ण भगवंतांनी अर्जुनाला निमित्त करून गोपाल कृष्ण भगवंतांनी संपूर्ण विश्वासाठी मानवी जीवाचा उद्धार करण्यासाठी श्रीमद भगवत गीता वंदनीय, पूजनीय, विश्वधर्मनीय, सर्व धर्मीयांना, सर्व धर्म सर्व बांधवांना विश्ववंदनीय अशी भगवद्गीता जीवनकोश, विश्वकोश, धर्मज्ञानाचा, ब्रह्मविद्येचा धर्मग्रंथ अर्जुनाला निमित्त करून विश्वासाठी अर्पण केलेला आहे. विश्वाचा उद्धार करण्यासाठी गोपाल कृष्ण भगवंतांनी कुरुक्षेत्रामध्ये भगवद्गीता सांगितलेली. विश्वाचा उद्धार होण्यासाठी, विश्वामध्ये शांती प्रस्थापित करण्यासाठी विश्ववंदनीय चारही वेदांचं सार, सहा शास्त्रांचं सार, अठरा पुराणांचं सार, सर्व धर्मग्रंथाचं आद्य धर्मग्रंथ म्हणजे श्रीमद भगवद्गीता. गोपाल कृष्ण भगवंतांनी स्वमुखाने भगवद्गीता सांगितलेली, श्वासाने सांगितले, वाणीतून सांगितली ब्रह्मविद्या. ज्ञान.